बड्डेची तयारी चालू झालेली आहे आणि आता भुवीचा बड्डे आहे 12 तारीखला आणि भुवीचं स्कूल पण त्याच दिवशी चालू होतं आहे. तर आता आम्ही आलो आहे थोडं बड्डेचं सामान जे लागणार ते घ्यायला. यावर्षी काय मोठा बड्डे नाही सेलिब्रेट करणार आहे, दोघांचा एकत्रच करणार आहे. पण स्कूलमध्ये गुडी बॅग वगैरे बनवून द्यायचे आहे, तर त्याचं सामान घ्यायला आता आलो आहे. इथे अनिका आणि भुवी काय करतायत? काय झालं? नाही आहे?
नाही, कोण अवेलेबल एकच आहे.
ठीक आहे ना, ते घेऊ उचल. तर आता आम्ही टार्गेटमध्ये आलो आहे आणि आता दोघींचाही बर्थडे आहे 12 आणि 14. यावर्षी काय आम्ही मोठा बर्थडे नाही करणार आहोत, घरातल्या घरात. पण आता मुलांना टॉयज घेण्यासाठी आलो आहे, तर त्यांना काय हवं ते घेतील ती, म्हणून त्यांना घेऊन आलो आहे. तर चला आता हे आहे हे टार्गेटचं टॉय सेक्शन. तर आता मुलांना टॉयज बघतो. चला.
ओके, सो भुवी आणि अनिका आता टॉयज पिक करणार आहेत, त्यांना काय पाहिजे ते.
त्यांना काय पाहिजे ते घेणार ते आज बर्थडेसाठी.
भुवी? भुवी? Where is your money?
हो, तुझी पिगी बँकच नाही ओपन केली तू.
You पिगी बँक नाही आणलीस तू? कसं घेणार तू टॉईज?
टॉयजला पैसे कुठे आहेत? अनिका काय करते? शॉपिंगला जाते तू? शॉपिंगला चालली? शॉपिंगला जाते? It's your shopping cart. What is this? Wait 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 wait. झालंय, आम्ही टॉयजची शॉपिंग करून झाली आहे बर्थडेच्या. काय टॉयज घेतले ते दाखवेन तुम्हाला घरी गेल्यावर. तर आता आम्हाला जायचं आहे एका ठिकाणी, भेळ पार्टी आहे आज, एका ग्रुपने बोलवलं आहे, सो तिथे जायचं आहे. त्यामुळे आता आम्ही निघतोय घरी जायला. आणि आता मी तुम्हाला एक दाखवते इथे की इथे आता माझ्याकडे हे कार्ट आहे आणि मला आता कुठे अजून मॉलमध्ये तर जायचं नाही आहे. सो मी आता इथूनच गाडीवर पार्क केली आहे, तर तिकडेच आता डायरेक्ट जाणार. तर मी आता इथे आहे एक्सलेटर, तर तिथून मी तुम्हाला सांगते की एक्सलेटरवरनं कार्ट तर नाही जाऊ शकत, पण इथे अशी सुविधा केलेली आहे टार्गेटमध्ये की आपल्यासोबतच वर कार्ट चढू शकतं. तर सो चला आता मी ते करते. का तो आहे तो एक्सलेटर आहे आणि त्याच्या मिडलमध्ये एक कार्ट जाण्यासाठी ठेवलेला आहे त्याने एक्सलेटर. तर आता मी तिथे कार्ट, चला, तर ही यायला तयार नाही आहे तिथे. तुम्ही माझ्यासोबत थांब भुवी. गो भुवी पप्पांसोबत, ना तर वेट.
तर ते बघा, आता कार्ट पण आलं. तर आता आम्ही आलेलो आहोत इथे. एका ग्रुपने आम्हाला बोलवलं आहे आज, आमच्या फ्रेंड्सने. भेळ पार्टी आहे संध्याकाळची, आता 5:30 झाले आहेत. तर प्रत्येकाने काय नाही काय करून, म्हणजे प्रत्येकाने भेळला लागणारं एक एक सामान घेऊन आलं आहे. 20पर्यंत तरी लोक आहेत. तर आम्ही आणलं आहे आता चहा आणि टोमॅटो कापून आणला आहे, कोणी कांदा, कोणी मुरमुरे, सगळं भेळसाठी लागणारं. तर चला, थोडी लोकं आली आहेत आणि आता तिथे आम्ही कशी भेळ पार्टी करतो, आमची तर पहिल्यांदाच भेळ पार्टी करतोय, तर कशी करतोय ते आता बघूया.
तर इथे सगळी मस्त पार्कमध्ये जमली. त्याच्यानंतर सगळ्यांनी आपापले मॅट घेऊन आलेले. एकाने किड्ससाठी व्हेज पप बनवून आणलेले, कोणी मुरमुरे, कोणी कुकीज वगैरे खूप काय काय घेऊन आलेले. एक आमची फ्रेंड तिथे भेळ बनवते. भेळ छानपैकी अशी 3 लॉटमध्ये भेळ बनवली तिने, 3 वेळा बनवली. एकदा किड्ससाठी विदाऊट स्पायसी, एकदा सगळ्या जेंट्ससाठी आणि एकदा सगळ्या लेडीजसाठी, असं 3 वेळा बनवली भेळ. खूप अप्रतिम झालेली, चहाही खूप छान. तर भेळ पार्टी वगैरे करून पुन्हा आम्ही रात्री गेलो कप केक आणण्यासाठी, कारण भुवीच्या स्कूलमध्ये उद्या कप केक द्यायचे आहेत. म्हणजे पॅक फूड काही देऊ शकतो, अनपॅक नाही देऊ शकत. आणि इथे मुलांना पीनट ॲलर्जी वगैरे असतं, ॲलर्जी फ्रीवाले, नट फ्रीवाले आम्ही इथे शोधतोय. सो आम्हाला हे मिळाले आहेत आणि मुलं टोटल 20 आहेत. तर आम्ही आता हे कपकेक घेतलेत.
तर मी आता 2 दिवस चालूच आहे. मी दाखवलं तुम्हाला, मी शॉपमध्ये गेलेली, त्याच्यानंतर मी केकची पण ऑर्डर द्यायला गेलेली, पण तो व्हिडिओ पण माझ्याकडनं डिलीट झाला. मी तिथे शूट केलेलं केक ब्रेक बेकरीमध्ये ज्यावेळी आम्ही ऑर्डर द्यायला गेलेलो त्यावेळीचा. तर 2-3 दिवस हीच तयारी चालू आहे. दरवर्षी आम्ही भुवीचा बर्थडे आणि मोठा करतो, पार्कमध्ये वगैरे सेलिब्रेट करतो, पण ह्या वर्षी नाही करणार होतो, कारण खूप घाई होते आणि प्लस भुवीचं स्कूल चालू होणार होतं आणि इथे जेवढ्या माझ्या फ्रेंड्स राहत होत्या त्या थोड्या मूव्ह झाल्या, दुसरीकडे गेल्या, तर मग आपल्याला सगळं सामान वगैरे न्यायला इथे एवढं मॅनपॉवर नाही आहे, म्हणून मग ह्या वर्षी मी म्हटलं घरच्या घरीच करूया. आणि एक तर गेल्या वर्षी असं झालेलं की भुवीचं आम्ही जे स्कूलचं ॲडमिशन होतं ते थोडं 1 महिना लेट केलेलं होतं जॉईनिंग तिचं, तर त्याच्यामुळे आम्ही तिचा स्कूलचा फर्स्ट डे जो आहे तो मिस झालेला. तर ह्या वर्षी भुवीच्या स्कूलचा फर्स्ट डे आणि भुवीचा बर्थडे त्याच दिवशी आला आहे. तर मग इथे कसं असतं, तुम्ही केक वगैरे काही देऊ शकत नाही स्कूलमध्ये, पॅक आयटममध्ये तुम्ही कपकेक देऊ शकता. तर मग मुलांबरोबर सेलिब्रेट करण्यासाठी मग भुवीसाठी आम्ही अशा मुलांसाठी सगळ्या गोडी बॅग तयार केलेल्या आहेत. तर ह्या गोडी बॅगमध्ये मी असं छोटे छोटे टॉयज, हे पझल आहे, त्याच्यानंतर हा लेगो सेट आहे, त्यानंतर हे पॉपिट आहे, त्यानंतर
हे एक टॉयज आहे. असे वेगवेगळे टॉयज मी आतमध्ये छोटे छोटे भरलेले आहेत. असे मी सगळ्या टोटल 20 मुलं आहेत, तर ह्या 20 बॅगा अशा रेडी केलेल्या आहेत. आणि मुलांसाठी एक छोटंसं गिफ्ट म्हणून हे बुक आहेत, असे स्टडी मटेरियलचे पूर्ण बुक्स आहेत किंडरचे. तर हे बघा, असे आहेत. तर हे 20 बुक घेतलेले आहेत. तर हे सगळं आता मी उद्या भुवीसोबत स्कूलमध्ये देणार आहोत आणि आम्हीही भुवीच्या स्कूलमध्ये जाणार आहोत, कारण गेल्या वर्षी आमचा मिस झालेला होता. इथे कसं असतं, स्कूल चालू होण्याआधी मीट अँड ग्रीट असते. न्यू टीचर्स बरोबर, सगळ्या मुलांबरोबर, पॅरेंट्सला एक टाइम अलॉट केला जातो आणि त्यावेळी तिथे बोलवलं जातं. त्यामध्ये पूर्ण क्लासरूम दाखवतात, काय काय म्हणजे कोणती कोणती मुलं आहेत यावर्षी एनरोल झालेली ते सगळं सांगतात. त्यानंतर रेस्ट रूम वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सांगतात टीचर.
तर भुवीचा इथे छोटासा बड्डे, आता म्हणजे मोठा बड्डे तर म्हणजे दोघींचा केक येणार आहे. तिची जी थीम ठेवली आहे त्याची सगळा केक ऑर्डर केलेला आहे. पण आता आम्ही इथे भुवीचा छोटासा, ए थांबा, केक आता आणलेला आहे, कारण इंडियात आज बड्डे आहे आणि भुवीचं उद्या सकाळी स्कूल आहे. सो भुवीचा आहे आज बड्डे. भुवी झालेली आहे आज 5 इयर्सची आणि भुवी आता खाते काय? Because भुवीला खूप आवडतं मॅक्रोनी चीज, म्हणून तिला आज बनवलं आहे टिफिनला मॅक्रोनी चीज. आणि भुवीने हा जो ड्रेस घातला आहे हा गेल्या वर्षी तिच्या बड्डेला घातलेला. कपडे असेच पडून राहतात एकदा घालून. सो आता तिने आता तो स्कूलला घातला आहे. सो आणि भुवीच्या स्कूलचा पण आज फर्स्ट डे आहे आणि मागून अनिका रडते आहे. भुवी.
तर आता आम्ही आलेलो आहोत आतमध्ये ग्राउंडवर.
बोल.
आता आम्ही ग्राउंडवर आलेलो आहोत आणि आज त्यांची असेंब्लीमध्ये इथे पॅरेंट्सला आज अलाउड केलं आहे फर्स्ट डे असल्यामुळे. तर ते बघ, तिथे असेंब्ली चालू आहे आणि उभा नुसता घ्या असा.
सो ग्राउंडवर इथे असेंब्लीमध्ये नॅशनल अँथम झालं अमेरिकेचं. त्याच्यानंतर आता मुलं आतमध्ये चालली आहेत. सगळे पॅरेंट्स पण आहेत. मुलं खूप एक्सायटेड आहेत, काही रडत आहेत, काही हसत आहेत. आणि आता इथे भुवीचा क्लासरूम आहे हा आणि बॅगा इथे बाहेर ठेवाव्या लागतात, फक्त पाण्याची बॉटल घेऊन आत जाऊ शकतो. हा आहे भुवीचा क्लास.
तर भुवी आता गेली स्कूलमध्ये आणि भुवीच्या तर रडणं इथपर्यंत आलेलं. काय काय मुलं रडत होती, फर्स्ट डे स्कूल असतं त्यामुळे. ॲक्च्युली तिला आतमध्ये सोडताना मलाही असं भरून येत होतं, पण ते मला वाटलेलं की ती रडणारच आता, पण तिला येत होतं रडायला, पण तिने कंट्रोल केलं आणि गेली. आता आहेत थोडे लास्ट इयरचे फ्रेंड थोडेफार आहेत, थोडेफार दुसऱ्या रिव्हिजनमध्ये गेले आहेत. बट चला चला, भुवी ती गेली स्कूलमध्ये आणि आता इथे गेट बंद झालाय.
तर आता वाजले आहेत संध्याकाळचे 6 आणि भुवी स्कूलला गेली, स्कूलमधून आली. भुवीचा आज बड्डे आहे. तर अशी ती टायर्ड झाली आहे कारण खूप दिवसांनी 2 महिन्यानंतर स्कूल ओपन झालं. आणि मी केस असे वर बांधले आहेत कारण खूप जबरदस्त गरमी आहे आणि दुपारी एक अर्थक्वेक पण झालेला इथे 4.7 पर्यंत होता. मी बसलेली होती आणि एवढ्या जोरात असा फील झाला तो आणि गरमी खूप जास्त वाढली आहे, तर त्याच्यामुळे मी असे वर केस बांधले आहेत. तर आता मी जेवणाला सुरुवात करते. जेवणाला इथे बनवते. भुवीला पुऱ्या आवडतात म्हणून पुऱ्या, आणि आज श्रावण सोमवार पण आहे, तर आम्ही काही बाहेर वगैरे जेवायला जाणार नाही. आम्ही कालच ऑर्डर केलेलं असंच बिर्याणी वगैरे. तर भुवीला पुऱ्या आवडतात आणि ती बोलली की चण्याची उसळ हवी आहे, पण मी चणे भिजत घालायला विसरलेली, तर तिला आता मी पुरी आणि खीर बनवते तिच्यासाठी. आणि अनिकेत आता तिला घेऊन जात आहेत मॅगडीमध्ये. आणि अनिकेत आता तिला घेऊन जात आहे. तिला आम्ही विचारलं की तुला काय पाहिजे, कुठे जायचं आहे, तर सो ती बोलली की मला मॅगडीच्या प्लेग्राऊंडमध्ये जायचं आहे. तर आता तिला मॅगडी प्लेग्राऊंडमध्ये घेऊन जात आहेत. मॅगडीमध्ये इथे प्लेग्राऊंड असतं छोट्या मुलांसाठी, तर अनिकाला आणि तिला तिथे घेऊन जात आहेत आता. सो चला मी आता जेवण बनवते. आणि मेन दोघींचा बड्डे परवा सेलिब्रेट होणार आहे. इथे पुऱ्या करून झालेल्या आहेत आणि इथे खीर पण रेडी झालेली आहे शेवयाची आणि पुऱ्या झाल्यात. सो आता राहिलं आहे माझं पिवळ्या बटाट्याची भाजी करून घेते. बघू तिला आवडेल. तिला चणेच हवे होते पण चणे मी विसरली तर भिजलेच नाहीत ते. तर आता पुरी आणि खीर तर झाली आहे आणि मुलांना घेऊन गेले आहेत मॅगडीमध्ये. तर आता इथे वाजलेत रात्रीचे 9 आणि मुलांना जस्ट भरवून वगैरे झालं आणि आता स्कूल चालू झाले, बॅक टू रुटीन चालू झालं. सकाळी भुवीला लवकर उठायचं असतं 6 वाजता, तर आता भुवी झोपायला गेली आहे. तर हा व्हिडिओ इथे एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan family in USA ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या. आणि आता जो पुढचा व्हिडिओ असेल तो असेल दोन्ही बहिणींचा वाढदिवस आम्ही इथे कसा साजरा करतो ते. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.